सेन्सिटिव्ह होतं, उजेड पडला तर व्हायचं, तसल्या कुठल्याही स्वरूपाची आता अडचण आली किंवा कुठल्या पिनमध्ये बऱ्याचशा त्याचं जे लॉगिन स्ट्रिक्ट होतं ना त्याच्यामध्ये इश्यू होतं, मग ते म्हणजे हार्डवेअरचे वगैरे इश्यू होते आणि एका दुसऱ्या मध्ये प्रॉपर केलं आणि ते प्रमाण खूप कमी होतं. म्हणजे आम्ही आता ज्यावेळी डेटा आम्ही दिला होता तर मला वाटतं लेस दॅन 1 असं होतं की जेव्हा एमटी वगैरे 8 केलेलं आहे. आता पुन्हा जेव्हा आपण मशीन तयार करू तर पुन्हा एकदा सेन्सिटिव्ह होतं. आता यावर आपण कसं असतं ऍक्च्युअली आता मागच्या वर्षी जे एक वर्ष आधीच कुठल्या राजकीय पक्ष बी आला नव्हता आणि म्हणजे त्यावेळेस म्हणजे थोडंसं म्हणजे आपण पारितोषिक कमी होतं. तर मला वाटतंय आता ह्यावेळेस आम्ही पुन्हा जेव्हा ते मशीन वगैरे करू त्यावेळेस तो राजकीय पक्षांना पण अलाउड असते. काही ठराविक आपण पत्रकार बांधवांना सुद्धा तुमचं जे काही प्रोसेस असेल ते जे काही आयडेंटिटी कार्ड ते करून ते आपल्याला सुद्धा अलाउड होतं. तेव्हा त्या मशीन प्रिपेअर करतो, मशीन प्रिपेअर करताना सुद्धा तीच प्रोटोकॉल आहे. पुन्हा पुन्हा एकदा आपण नोट भरतो, परत त्यात किमान काही ठराविक वोट असतात ते बॅटरी रिप्लेस करतो, बॅटरी रिप्लेस करायची, परत किमान रॅन्डम आपण वोट्स चेक करतो, ते वोट चेक करून मग नंतर सगळं CRC करतो, आपण म्हणजे पूर्ण डाटा क्लिअर करतो आणि मग परत आपण खाली ते डिस्पॅचला त्या त्या मतदारसंघामध्ये पाठवून देतो. तर याच्यामध्ये आपल्याला काही म्हणजे बाकी खाली तालुका स्तरावरच्या स्ट्रॉंग रूम आहेत त्यासाठी आपण दुरुस्ती वगैरेसाठी कळवलेलं आहे. म्हणजे काम लवकरच आम्ही पुढच्या एक 10-15 दिवसामध्ये पूर्ण करू.
ते CVigil app control रूमचा जे 1950 नंबर आहे तो कॉमन प्रत्येकाला भेटायचा लवकरच.
हो हो, नाही सुरू आहे, सुरू आहे. आम्ही पण चेक केला एकदा याबद्दल पूर्ण आता टीम 1950 आहे, पण तेव्हा 24 hours म्हणजे सीव्हिजलचा जो नंबर येतो तो तिथेच येतो.
24 hours.
1950चा जो नंबर आहे ना, जेव्हा कुठल्या आपण तुम्ही जेव्हा सीव्हिजलवरून करता तेव्हा तिथेच येतं. तिथून मग ते रिमोटवरून आपली जी आमचे फ्लाईंग स्क्वॉड असेल त्यांना ते कळवलं जातं.
सर, आचारसंहिता आजपासून लागू झाली.
येस.
पाणी टंचाईची परिस्थिती गंभीर होणार आहे. अशात काय राजकीय लोकांनी संबंधित अधिकाऱ्याला जर फोन केले, समजा सामान्य जर अधिकाऱ्यांनी नाही केलं तर राजकीय लोक जातात, त्यांनी जर फोन केले तर ते काय आचारसंहितेमध्ये येऊ शकते का?
नाही, फोन ऐकून घ्या, फोन करायला तर काहीच अडचण नाहीये. फक्त त्या आचारसंहिता म्हणजे काय असतं की आचारसंहिता म्हणजे प्रामुख्याने जो सत्ताधारी पक्ष असतो त्यांना बाबा आपल्या मशिनरीचा वापर करून मतदारांना इन्फ्लुएन्स करू नये हा एक प्रामुख्यानं विषय असतो. किंवा ज्या काही गोष्टी अजून करायची त्याच्यामुळे आपला आता मंदिर आहे तर तिथं कुठल्याही प्रचार होऊ नये है ना, हे काही त्यांनी गोष्टी ठरवून दिलेल्या आहेत. तर प्रामुख्यानं म्हणजे आपल्या म्हणजे सरकारी वस्तूंचा अधिकाऱ्याचा वापर करून प्रचार केला जाऊ नये है ना.
सरकारी.
म्हणजे आता जे जेन्युइन आहे म्हणजे आपल्याला पाणी टंचाईचा विषय आहे, रस्ता काय झाला, एखादी दुर्घटना घडली तर त्यासाठी कोणी करू शकतो. म्हणजे अगदी काय राजकीय पक्षाच काय नागरिक, कॉमन नागरिक सुद्धा आपल्याला कधी अप्रोच होऊ शकतो. त्यामुळं ज्या म्हणजे काय काय आपल्या म्हणजे म्हणतो होतो आपल्याला सगळ्यांनी जर वाचलं ते MCC violation मध्ये आमचं कंपेंडियम दिलं ना, त्याच्यामध्ये दिले की कुठल्या कुठल्या गोष्टीला तुम्हाला ते विचारायची गरज लागेल. त्याच्यामध्ये डिझास्टर आहे, त्याच्यामध्ये आपलं आता नोटिफाईड आहे, आपल्याकडे जो दुष्काळ आहे तो नोटिफाईड आहे. त्यानंतर आपल्याला टंचाई झालेली आहे, आपला आराखडा आपला मंजूर आहे, त्याला काय तो इम्प्लिमेंट करायला काय म्हणजे आपल्याला टँकर लावायचा असेल त्याला काहीच अडचण येत नाही. ते आपला ऑलरेडी आपण प्रत्येक गावात आराखडा केलेला आहे, ते मंजूर पण केलेला आहे, खाली SDO अधिकाऱ्यांनी दिले आहे. म्हणजे जरी ती यंत्रणा इलेक्शनची यंत्रणा आणि आमची टंचाईची यंत्रणा याच्यात जरी असली तर ती अगदी कुठल्या राजकीय व्यक्तीने केला किंवा जनरल पब्लिकने जरी केला तरी आपल्याला त्याला हे करण्यात काही अडचण नाही.
सर, उमेदवारांची संख्या जर वाढली तर जे चर्चा होते की बॅलेट पेपरवर निवडणूक होणार वगैरे, तर त्याबाबत काय
नाही, आम्ही वरती इलेक्शन कमिशनला कळवलेलं आहे, वरती आम्हाला कळलं, वेळेत मार्गदर्शन आल्यानंतर आम्ही कळवूया.
प्रचारामध्ये लहान मुलाला बंदी आणि साड्या आणि दारू वाटप केलं जातं, ते निर्बंध असणार आहे. ते नेमकं ते नियंत्रण कसं ठेवू शकतो आपण?
ते सांगतो, याच्यात म्हणजे बंदी नाहीये, जर वाटप केलं तर ते खर्च ते आम्ही त्यांच्या ह्याच्यात बुक करू. म्हणजे एखाद्याला जर हे करायचं असेल का नाही, वाटप जर एखाद्याने केलं असेल तर त्याचा तो खर्च बुक केला जाईल. आणि म्हणजे शेवटी कसं आहे की तो त्यांना जर तो खर्च त्यांना बुक करायचा असेल एखाद्या गोष्टीचा है ना, तर ते बुक होईल. त्याचं जर एक्सपेंडिचर झालं तर ते आपला खर्च होईल.
खर्च तुम्हाला यादी किती आहे सर?
काय
खर्च तुम्हाला यादी किती आहे?
आणि बाकी काय असलं तर माझं काय म्हणणं आहे की आमचे बाकी पूर्ण टीम आहे, ॲडिशनल कलेक्टर साहेब आहेत, आमचे डिस्ट्रिक्टचे DO आहेत.
सर, एक शेवटचं.
एक दोन इलेक्शन
बाईट बाईट तुम्हाला.